रायगड जिल्ह्यामध्ये इरसालगड येथे रात्री लँडस्लाईडची, भूस्खलनाची एक मोठी घटना घडली. साधारणपणे हे जे गाव आहे हे डोंगरावर आहे, त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता देखील अवघड आहे. अशा ठिकाणी ही लँडस्लाईड झाल्यानंतर जवळपास अठ्ठेचाळीस घरं त्या ठिकाणी आहेत. एक अंदाजे सव्वा दोनशे अशा प्रकारची तिथली लोकसंख्या आहे. ती झाल्याबरोबर त्या ठिकाणी तहसीलदार पोचले, परंतु अंधार होता, पाऊस होता, रेस्क्यू ऑपरेशन सुरू करणं कठीण होतं. रात्रीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि मी गिरीश महाजन यांना विनंती केली आणि गिरीश महाजन आणि स्थानिक आमदार महेश बालडी हे लागोलाग तिथे पोचले. जवळपास तीन सव्वा तीन वाजता ते वरपर्यंत पोचले, कारण रस्ता नसल्यामुळे एक सव्वा तास पायी चालून त्या ठिकाणी पोचावं लागत होतं आणि रात्री फारसे रेस्क्यू ऑपरेशन करणं शक्य नव्हतं, तरी देखील जेवढे लोक काढता येतील ते काढण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि तिथे रात्रीच मग सगळं मोबिलायझेशन करून त्या ठिकाणी जेसीबी वगैरे जाऊ शकत नाही, त्यामुळे एनडीआरएफच्या टीम, टीडीआरएफच्या टीम, इतर सगळ्या टीम्स या त्या ठिकाणी जाऊन रात्रीपासनं काम चाललेलं आहे, पहाटेपासनं काम चाललेलं आहे. परंतु आताही मी गिरीश महाजनांशी बोललो त्यावेळेस प्रचंड पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे रेस्क्यू कामामध्ये खूप अडचणी त्या ठिकाणी आहेत. रात्रीपासनं महाजन त्याच ठिकाणी आहेत, स्वतः मुख्यमंत्री आणि मी रात्रभर प्रशासनाच्या संपर्कात होतो. मुख्यमंत्री अगदी पहाटे त्या ठिकाणी निघाले, त्या ठिकाणी पोहोचले. स्वतः मुख्यमंत्री पूर्ण रेस्क्यू ऑपरेशन हे त्या ठिकाणी मॅनेज करतायत. दोन टनाचा हाही प्रयत्न माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री करतायत, त्या संदर्भातली चर्चा चालली आहे. परंतु हेलिकॉप्टर देखील या वेदरमध्ये किंवा अशा प्रकारचं कुठलं हेवी फ्लाइंग मशीन देखील ची अवस्था आहे. आतापर्यंत साधारणपणे सात जण मृत्युमुखी पडल्याची किंवा दुर्दैवाने त्यांचे मृतदेह मिळाल्याची आत्ता माहिती आहे.
जवळपास ऐंशी लोक हे आयडेंटिफाय झाले आहेत की ते जीवित आहेत. काही लोक बाहेर होते, काही कुठल्या कार्यक्रमाला गेले होते किंवा कुठल्या व्यवसायाला गेले होते, त्यामुळे आयडेंटिफिकेशन अजून सुरू आहे. त्यामुळे नेमके किती लोक आतमध्ये असतील या संदर्भातली आत्ता या क्षणी खात्रीलायक माहिती देता येत नाही. पण रेस्क्यू ऑपरेशन जसं पुढे जाईल, जसं मी सांगितलं की हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन हे मॅन्युअली करावं लागतं आहे, त्याच्यामुळे एक मोठी अडचण त्या ठिकाणी आहे. पण या अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये हे ऑपरेशन त्या ठिकाणी चाललंय. तिथे उदय सामंत असतील, दादा भुसे असतील, हे मंत्रिमंडळातले आमचे सहकारी देखील पोचले आहेत आणि मुख्यमंत्री सातत्याने सगळ्या एजन्सीजच्या संपर्कात राहून तिथे कुठल्याही प्रकारची कमतरता पडू नये अशा प्रकारचा प्रयत्न करतायत. खरं म्हणजे घटना अतिशय गंभीर आहे. जे लोक मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्या परिवारासोबत आमच्या संवेदना आहेत आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी रेस्क्यू करणं किंवा दुर्दैवाने जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या बॉडीज या मलब्यातनं बाहेर काढणं हे ऑपरेशन आता सुरू आहे.
सर, एक फक्त प्रश्न होता की माती परीक्षण का केलं जात नाही असा प्रश्न विचारला जात आहे. सातत्याने दरवर्षी अशा घटना घडतात, गावाची गावं गाडली जातात. माती परीक्षण करून अद्ययावत यंत्रणाने अशा प्रकारच्या गावांचं स्थलांतर करता येऊ शकत नाही का?
असं आहे की आत्ता तरी ही सगळी जी चर्चा आहे ही महत्त्वाची असली तरीही दुर्दैवाने ती दुय्यम आहे. आत्ता पहिल्यांदा जे लोक त्या ठिकाणी अडकलेले असतील किंवा दुर्दैवाने मृत्युमुखी पडले असतील हे महत्त्वाचं आहे. अर्थातच या संदर्भात निश्चितपणे पुढच्या काळात कारवाई करावी लागेल, परंतु सातत्याने लक्षात येत आहे की भूस्खलनाचे स्पॉट जे आहेत मध्ये जे आयडेंटिफाईड स्पॉट्स आहेत त्या स्पॉट्सवर अनेक वेळा कुठली दुर्घटना होत नाही आणि अनआयडेंटिफाईड स्पॉट्सवर अशा प्रकारची दुर्घटना होते. आपण एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे की आत्ता वेदरचा पॅटर्न बदललेला आहे आणि कमी दिवसामध्ये जास्त पाऊस असा पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे एकूण पर्सेंटेज तेवढंच असतं, पण जे महिन्याभरात सव्वा महिन्यात पडायचं असा पाऊस एक दिवसात, दीड दिवसात, तीन दिवसात पडतोय. आपल्याला कल्पना आहे की या सगळ्या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलं होतं. तशा प्रकारचे त्या ठिकाणी टीम्स देखील रेडी ठेवल्या होत्या. परंतु मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी प्रेडिक्ट करणं अनेक वेळा कठीण जातं. मात्र अशा प्रकारच्या दुर्घटनांमधनं निश्चित प्रशासनालाही शिकायला मिळतं. त्यामुळे अशा प्रकारचे वल्नरेबल स्पॉट्स अजून कुठले आहेत हे नव्याने आयडेंटिफाय आपल्याला करावे लागतील आणि त्यांचं स्थलांतरण देखील करावं लागेल. आपल्याला कल्पना आहे, स्थलांतरण करणं देखील फार सोपं नसतं. याचं कारण लोक त्या मानसिकतेत नसतात, त्यांची उपजीविका ही तिथे असल्यामुळे आपली उपजीविका असते. कोकणासारख्या भागामध्ये आपल्याला कल्पना आहे की लोकांचे देवदैवत त्या ठिकाणी असतात, त्यामुळे हे स्थलांतरण करणं देखील कठीण असतं. पण काही वल्नरेबल स्पॉटवर सक्तीने देखील अशा प्रकारची कारवाई करावी लागली तरी ती करण्याच्या संदर्भातली भूमिका ही शासनाला भविष्य काळामध्ये स्वीकारावी लागेल. आज मात्र या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला नंतर करता येईल. पहिल्यांदा लोकांना वाचवणं किंवा तिथलं रेस्क्यू ऑपरेशन करणं हेच शासनाचा फोकस असणार आहे.
वाचलेल्या लोकांचं स्थलांतर आता कुठे केलं जाईल?
अलर्ट हे सगळीकडे देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला काही ना काही प्रमाणात परिस्थिती पाहायला मिळते आहे. यापूर्वीच I am डीने किंवा जे काही आपल्याकडे इंडिपेंडंट अंदाज होते याचा आधार घेऊन त्या त्या ठिकाणी आपण जी काही अशा परिस्थितीमध्ये सज्जता ठेवावी लागते ती ठेवलेली आहे. त्यामुळे अप्रत्याशित अशा प्रकारची एखादी घटना घडली तर तिथे लवकरात लवकर रेस्क्यू ऑपरेशन आपण करतो. बघा, पैसा हा प्रॉब्लेम नाही आहे, पैसा लागेल तेवढा त्याला आपण देऊ शकतो. प्रश्न वल्नरेबिलिटी योग्य वेळी मॅप होणं हा महत्त्वाचा असतो. जसं मी सांगितलं की वल्नरेबिलिटीचे स्पॉट्स हे सातत्याने बदलत आहेत आणि त्याचं अजूनही हवामानाच्या बदलत्या पॅटर्नचं एक्झॅक्ट प्रेडिक्शन आपण करू शकत नाही आहोत. त्यामुळे अनेक वेळा अशा घटना घडत आहेत.
तर वाचलेल्या लोकांचं स्थलांतर आता कुठे केलं जाईल, कारण सगळंच गेलेलं आहे त्यांचं.
त्या संदर्भात पहिल्यांदा त्यांची आणि कालांतराने त्यांना परमनंट व्यवस्था देखील योग्य ठिकाणी दिली जाईल. या सगळ्या गोष्टींकरता स्वतः मुख्यमंत्री साहेब तिथे आहेत आणि एकेका मिनिटाची सगळी खबरबात त्यांच्याकडे आहे. स्वतः मॉनिटरिंग करतायत, जी मदत लागेल ती मदत स्वतः मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी करतायत. आणि जसं मी सांगितलं की वरती स्पॉटवर जिथे कोणी पोचू शकत नाही अशाही ठिकाणी स्वतः मंत्री गिरीश महाजन हे रात्री सव्वा तीन वाजतापासून त्या ठिकाणी आहेत आणि तिथनं सगळं मदत कार्य ते चालवतात.